नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग चौथी, विषय मराठी बालभारती, पाठ तिसरा, आम्हालाही हवाय मोबाईल. हा पाठ अतिशय महत्त्वाचा, सुंदर आणि आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. तर या पाठाच्या खाली कोणत्याही प्रकारचा स्वाध्याय दिला नाही, परंतु आपण हा पाठ काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर प्रश्न तयार करून त्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर असे काही प्रश्न मी तुम्हाला तयार करून त्यावर उत्तरंसुद्धा सांगत आहे. तुम्ही त्या व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे, प्रश्न उत्तरं आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. तर पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, आम्हालाही हवाय मोबाईल पाठाचे लेखक कोण? पर्याय द. ना. गव्हाणकर, वामन चोरघडे, राजा ढाले, सूर्यकांत सराफ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सूर्यकांत सराफ. दुसरा आहे, मुलीला काय हवे होते? पर्याय 1 TV, 2 dress, 3 संगणक, 4 मोबाईल. उत्तर आहे मोबाईल. मुलीला मोबाईल हवा होता. तिसरं विधान आहे, दादा मोबाईल घेऊन कोठे जातो? पर्याय 1 कॉलेज, 2 दुकान, 3 शाळा, 4 ग्रंथालय. उत्तर आहे कॉलेज. चौथं विधान आहे, बाबांकडे किती मोबाईल असतात? पर्याय 1 2 असतात, दुसरा पर्याय 5 असतात, 3 8 असतात आणि चौथं 4. उत्तर आहे 2. बाबांकडे 2 मोबाईल असतात. पाचवं विधान आहे, मुलगी गेम्स खेळण्यासाठी कोणाचा मोबाईल घेते? पर्याय दादा, ताई, बाबा, आई. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दादा. मुलगी गेम्स खेळण्यासाठी दादाचा मोबाईल घेते. सहावं विधान आहे, पुढच्या महिन्यात मुलीचा काय आहे? पर्याय स्पर्धा, परीक्षा, स्नेहसंमेलन, वाढदिवस. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वाढदिवस. पुढच्या महिन्यात मुलीचा वाढदिवस आहे. सातवं विधान आहे, शाळेत सुट्टी घ्यायची असेल तर कोणाला फोन लावायचा? पर्याय 1 सरांना, 2 शिपायाला, 3 बाबांना, 4 मैत्रिणीला. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सरांना. शाळेत सुट्टी घ्यायची असेल तर सरांना फोन लावायचा.
आठवं विधान आहे, दादा अभ्यास कुठे करतो? पर्याय 1 शाळा, 2 कॉलेज, 3 दुकान, 4 ग्रंथालय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ग्रंथालय. दादा ग्रंथालयात अभ्यास करतो. अशा प्रकारे योग्य पर्याय निवडून दिलेली विधाने आपण या ठिकाणी पूर्ण केली आहेत. ही विधाने आपण यामधून तयार करून ती सोडवली आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, कोण कोणास म्हणाले ते लिहा. त्यामध्ये पहिला आहे, माझं एकदा ऐक ना आई. उत्तर, असं कोण कोणास म्हणालं? उत्तर, मुलगी आईला म्हणाली. दुसरं विधान आहे, कशासाठी म्हणजे काय? असे कोण कोणास म्हणाले? उत्तर, मुलगी आईला म्हणाली. तिसरं आहे, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. असं कोण कोणास म्हणाले? उत्तर, दादा मित्राला म्हणाला. आणि चौथं उद्या विधान आहे, उद्या नक्की येणार शाळेत, thank you sir. उत्तर, असं कोण कोणास म्हणालं? तर मुलगी शिक्षकांना म्हणाली. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिले आहे, मुलगी कोणाशी बोलत आहे? उत्तर, मुलगी आईशी बोलत आहे. दुसरं आहे, बाबांनी मोबाईल कोणाला घेऊन दिला? उत्तर, बाबांनी दादा व ताईला मोबाईल घेऊन दिला. तिसरं आहे, बाबांकडे किती मोबाईल आहेत? उत्तर, बाबांकडे 2-2 मोबाईल आहेत. चौथा प्रश्न आहे, ताई कोणाची लाडकी आहे? उत्तर, ताई आईची लाडकी आहे. पाचवा प्रश्न आहे, आईला कोण रागवते? उत्तर, आईला आजी रागवते. प्रश्न चौथा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मुलगी बाबा, दादा, ताई यांच्याविषयी काय तक्रार करते? उत्तर, मुलगी आईला म्हणते की ताईने मोबाईल मागितला की तिला लगेच मिळतो. दादा तर कॉलेजला सुद्धा मोबाईल घेऊन जातो. बाबांजवळ 2-2 मोबाईल असतात. पप्पा घरातूनच मोबाईलवर फोनवरून ऑफिसला सुट्टी घेतात. ताई तुझी लाडकी आहे, दादा तर मोबाईलवर खोटे बोलत असतो. अशा अनेक तक्रारी मुलगी आईजवळ करत आहे. दुसरा प्रश्न आहे, मुलीला मोबाईल मिळाल्यावर ती काय काय करणार आहे? उत्तर, मुलीला मोबाईल मिळाल्यावर ती आपल्या मित्रमैत्रिणींना वाढदिवसाच्या पार्टीचे बोलवणे फोनवरूनच करणार आहे. शाळेला सुट्टी घ्यायची असेल तेव्हा सरांना फोन करूनच शाळेत न येण्याबद्दल सांगणार आहे. स्वतःचा मोबाईल आईला देखील वापरू देणार आहे. ती आपल्या मित्रमैत्रिणीशी मोबाईलवर खोटे बोलणार नाही. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. पहिला आहे सगळे, त्या समानार्थी शब्द येतो सर्व. दुसरा आहे गंमत, त्या समानार्थी शब्द येतो मजा. त्यानंतर गरज, त्याचा समानार्थी शब्द येतो निकड किंवा आवश्यकता. मित्र, त्याचा समानार्थी शब्द येतो सोबती किंवा सखा.
प्रश्न सहावा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिला शब्द आहे लवकर, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो उशिरा. आता, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो नंतर. येशील, विरुद्धार्थी शब्द जाशील. नेतो, विरुद्धार्थी शब्द आणतो. अशा प्रकारे आपण या पाठावर स्वाध्याय तयार केला आहे. तर या ठिकाणी शिक्षकांसाठी एक सूचना दिली आहे. विद्यार्थ्यांकडून नाट्यछटा वाचून घ्यावी. ही नाट्यछटा आहे, ही विद्यार्थ्यांकडून 2-3 वेळा किंवा प्रत्येक विद्यार्थ्याला वर्गामध्ये वाचायला लावायची. दिवाकरांच्या नाट्यछटा मिळवून त्या साभिनय सादर करण्यासाठी मुलांना प्रोत्साहन द्यावे. दिवाकर हे काही जे लेखक आहेत त्यांच्या विविध नाट्यछटा आहेत, ते मिळवायच्या आहेत. त्यांचं पुस्तक घ्यायचं आहे किंवा आजकाल मोबाईलवर सुद्धा अशा नाट्यछटा आपल्याला मिळवता येतात. त्या वाचायच्या आहे, मुलांना लिहायला लावायच्या आहे आणि तशा सादर करायला सांगायच्या आहेत. आता या पाठावर आधारित छोटी नाट्यछटा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. आम्हालाही हवाय मोबाईल, वर्ग चौथी, विषय मराठी यावर आधारित नाटक आहे. खाली आम्हालाही हवाय मोबाईल या संकल्पनेवर आधारित चौथी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी नाटक दिलं आहे. हे नाटक छोटं मनोरंजक असून शिक्षणपर आहे. नाटकाचे नाव आहे आम्हालाही हवाय मोबाईल. त्यामधील पात्रे आहेत चिंगी, तिला स्मार्ट आणि उत्सुक मुलगी आहे. पप्पा हे चिंगीचे वडील आहेत. आई चिंगीची आई आहे. मास्तर शाळेतील शिक्षक. मित्रमैत्रिणी म्हणजे 2-3 विद्यार्थी हे तिची मित्रमैत्रिणी आहेत. चिंगीचा घरातला संवाद बघा, आपल्या पाठावरच आधारित आहे. चिंगी अभ्यास करत आहे, आई स्वयंपाकघरात काम करत आहे. चिंगी, आई मला पण मोबाईल हवा. आई, काय करशील मोबाईलचं, तू अजून लहान आहेस. चिंगी, पण माझ्या सगळ्या मैत्रिणीकडे आहे, त्यांना अभ्यासाचं सगळं मोबाईलवर मिळतं, व्हिडिओ, गेम, चित्र आणि मी. आई हसून बोलते, अभ्यासासाठी की खेळण्यासाठी? त्यावर पप्पा म्हणतात, काय चर्चा चालली आहे? त्यावर चिंगी बोलते पप्पाला, पप्पा तुम्ही सांगा ना, मला मोबाईल घ्यायचा. पप्पा, मोबाईल घेणं म्हणजे जबाबदारी, योग्य वापर करशील तर विचार करू. दुसरं दृश्य, शाळेतील वर्ग. मास्तर वर्गात शिकवत आहेत. मास्तर, मुलांनो आज आपण तंत्रज्ञानाचा योग्य वापर कसा करावा हे शिकणार आहोत. त्यावर मित्रा, सर मोबाईलवर गेम्स खूप छान असतात. मैत्रीण, आणि आम्ही त्यावर कविता ऐकतो, गाणे शिकतो. त्यावर मास्तर बोलतात, बरोबर, पण मोबाईलचा जास्त वापर डोळ्यांसाठी आणि मनासाठी घातक असतो. अभ्यासासाठी वापरल्यास तो उपयोगी ठरतो. चिंगी हात वर करते. चिंगी, सर मीही मोबाईल वापरायचा विचार करते, पण अभ्यासासाठी. मास्तर हसून, शाबास, हेच योग्य विचार आहेत. मोबाईल आपला मदतीचं साधन असायला पाहिजे, अधीनता नाही. दृश्य तिसरं, परत घरात. पप्पा, बोलतात, चिंगी, तुझ्या मास्तरांचा फोन आला होता. ते म्हणाले की तू खूप शहाणी मुलगी आहेस. आई काय म्हणते, म्हणून आम्ही ठरवलं आहे तुला एक टॅब देणार आहोत, पण त्याचा उपयोग फक्त अभ्यासासाठी करायचा. चिंगी ए म्हणजे तिला खूप आनंद झाला. मी नक्कीच जबाबदारीने वापरेन. समारोप. सर्वजण एकत्र येऊन सर्व मोबाईलचा वापर करा शहाणपणाने, अभ्यासासाठी, ज्ञानासाठी आणि सभ्यपणाने. गंमत करा पण मर्यादेत. आरोग्य शिक्षण ठेवा प्राधान्यता. हा नाट्यप्रयोग 5-10 मिनिटांचा असून वर्गात किंवा शाळेतील सादरीकरणासाठी योग्य आहे. अशा प्रकारे वर्ग चौथी, विषय मराठी बालभारती, पाठ तिसरा आम्हालाही हवाय मोबाईल या पाठावर आधारित स्वाध्याय आपण तयार केला आहे. शिवाय छोटी नाट्यछटासुद्धा या ठिकाणी तयार केली आहे. ही नाट्यछटा तुम्ही अशीच्या अशी पाठ करून वर्गामध्ये छान सादर करायची आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.